खरेदी दस्तावरून सातबाऱ्याला नोंद घेण्यासाठी पाच हजाराची लाच घेणाऱ्या तलाठ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. लोकसेवक अरुण मारुती शेवाळे, वय त्रेपन्न वर्षे, पद ग्राम महसूल अधिकारी तलाठी, नेमणूक तहसील कार्यालय अक्कलकोट वर्ग तीन यातील तक्रारदार यांची वहिनी यांनी मौजे तळेवाड ता. अक्कलकोट जी. सोलापूर येथील गट क्रमांक सत्तावन्न छेद चार ब क्षेत्र एक हेक्टर शेतजमीनसह दुय्यम निबंधक अक्कलकोट यांच्याकडील खरेदी दस्त क्रमांक तीन हजार सातशे तेरा छेद दोन हजार पंचवीस दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस अन्वये रितसर खरेदी केली आहे. सदर खरेदी दस्तावरून सात बारा उतायावर नोंद घेणेबाबत कळविले असता आलासे यांनी रू पाच हजार लाचेची मागणी करून रुपये तीन हजार तडजोड अंती लाच रक्कम स्वतः स्वीकारली आहे. यावरून वर नमूद लोकसेवक यांचे विरुद्ध अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.